Good morning, Shri Swami Samarth.
नारळाचं कट्ट्यातून लय पाणी राहतंय.
आज गुळाचा चहा करते आज. लय दिवस झाला आता गुळाचा चहा पिला नाही.
करू दे, कर गं माय.
गुळाचाच करते आता.
बरं, आम्ही पेताव तू नको.
हे बघा, गुळाचा चहा छान लागतो, लय छान लागतो गुळाचा चहा, आहे का नाही?
ती नाही म्हणते, तिला नग होतं.
समूह असा तरी कुठं चहा पिते रोज आता.
काल बी तशीच गेली.
काल तर तिच्या नावाचा चहा बीच पिला ना. चहाच नाही पित.
तिला म्हणलं होतं पाव आले ते पाव दे, नग म्हणते.
हो, नाही पित चहा दे ना आता. जाऊ दे, आपला आपण पिऊ चहा गुळाचा.
लावा टोपण जाईल आता.
बरेच दिवस झाला गुळाचा चहा केला नाही. तुळशीचे पानं, पुदिना, पुदिना तर तोडला वाटतं सगळा.
सोड खाली, केस लागतात वाल्या हाताला.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
दुसरं कोणी न्यायचं नाही.
हे बघा.
तो तिथं केवढं मोठं काळी पिशवी होती तुळशीची.
अद्रक पण टाकायची होती, पण अद्रकच नाही.
दिंडीत जाणाऱ्या बायाने कोणीतरी रोज फुलं तोडा येते त्या बाया.
अद्रक,
बघितलं तिने, नेली त्याने पिशवी आला दे.
अद्रक, लवंगा, विलायची. तर आता फक्त लवंगा आणि तुळशीचे पानं टाकले चहामध्ये.
बघ हाय का किती जागा रिकामी झाली. आता काल होती, आज सकाळी नेली पिशवी कोणतरी.
आज जरा म्हणलं थोडा वेगळा, रोज रोज तेच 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 चहा बोर होते, पण आज थोडा वेगळा चहा करू.
आज नाही तर रात्री तरी नेली असेल औषध. हो, आम्ही ध्यानाने बसता उशिरा सांच्याला.
आमच्यातली तुळस नेली आहे कुणीतरी.
तुळशीचं रोप आहे काय त्याला?
काळ्या कॅरीबॅगमध्ये तुळस लावलेली होती, म्हणजे मनानंच आली होती तुळस, तीच कोणी उचलून नेली माहितीच नाही.
अगं एवढी तुळस लागली ती ती दोन रोप होती, एवढ्याली मोठी मोठी होती आणि पुन्हा बारकी आली काल ती वाकून तुळसच होती का तुळसच
तेच कालवा चालू आहे बाहेर, तुळस कोण नेली, तुळस कोण नेली. पण असो, आता दिंडी जाणार आहे आज, त्यामुळं कोणीतरी नेली असेल, काय माहिती आता कोण नेली काय नाही, काय माहीत नाही आम्हाला बी, पण जाऊ दे आता.
मग मी तीच म्हणते की त्याची दुसरं कोणी नाही न्यायचं.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. तर आज माझा व्हिडिओ सेल्फीपासूनच चालू झाला आहे, सकाळच्या चहापासून चालू झाला आहे. माझ्या हिशोबानं 7:30 वाजले असतील माझ्या हिशोबानं. तिथूनच व्हिडिओ चालू केला होता. आज गुळाचा चहा करायचा होता, त्यासाठी म्हणलं की तुमच्यासोबत पण शेअर करू. ह्या आधी पण मी दाखवला होता गुळाचा चहा, त्यामुळे गॅसवर काय असं करताना तुम्हाला दाखवलं नाही, फक्त काय काय सामान टाकलं ते दाखवले. आणि ते बघा काकू अण्णा बसले, त्यांना चहा दिला. आणि चहामध्ये काय काय टाकलं होतं, पुदिना, आपले तुळशीचे पानं आणि लवंगा बास, कारण विलायची आणि आपले अद्रक संपली होती, त्यासाठी ते दोन ॲड केले नाही मी. जेवढं होतं तेवढ्यापासूनच केला चहा, पण छान झाला होता. असं जेवढं जास्त सामान टाकू आपण तेवढं कोणती पण वस्तू छानच होते त्यासाठी. तर इथं आता गवारीची भाजी करायला चालू आहे. समूला पनीरची भाजी करायची होती. समूला म्हणलं डब्याला घेऊन जातं, ती म्हणली नको पनीरची भाजी शाळेमध्ये, मला दुसरी भाजी दे. तर त्या तिच्यासाठी गवारीची भाजी करायला चालू आहे. ती म्हणली पनीरची भाजी तिला पण खूप आवडते, पण घरी आल्यावर खाईल म्हणली, शाळेत नको. त्यासाठी तिच्यासाठी बिन तिखटाची चालू आहे करायला, म्हणजे तिखट काहीच नाही टाकलं ह्याच्यामध्ये. 2-3 मिरच्या आपल्या हिरव्या, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे बास एवढं चार वस्तू ना मिक्सरमधून काढल्या आणि त्या फोडणीत टाकल्या आणि फोडणी टाकली, बास. बाकी काही जास्त केलं नाही. आणि अगोदर तेल टाकून भाजून घेतली होती गवारी, ते काय मी तुमच्यासोबत दाखवली का नाही माझ्या, म्हणजे मी एवढं नाही लक्ष केलं, पण दाखवली असेल. आधी भाजून घेतली आणि नंतर फोडणी टाकली हळद वगैरे टाकून, आणि हे शिजायला लागली तोपर्यंत आता इकडं ना पनीरच्या भाजीची तयारी चालू आहे. तुम्हाला सांगितलं तुम्हाला पनीरची भाजी करायची आहे म्हणून, कारण बाळू आला होता तेव्हा पनीरची भाजी केली होती मी, तर त्यातली निमा पनीर राहिला होता. तर म्हणलं की चला आज करू आपण, निमा पनीर राहिला, जास्त दिवस पण ठेवलं तर खराब होऊन जातो. आणि एकतर आमच्या गावात ना लाईटीचा खूप प्रॉब्लेम असतो, सारखं लाईटी जातात, मग फ्रीज बंद राहतो, मग खराब होऊन जातं म्हणून. तर इथे बघा मी काय काय घेतले, कोथिंबीरच्या काड्या घेतलेत, 2 काजू घेतलेत, बदाम घेतलेत, म्हणजे काजू 2-4 आहेत, बदाम 2 आहेत, खोबरं, आपले तीळ थोडेसे, हे सगळं एकत्र वाटून घेतले आणि भाजलेला कांदा हे एकत्र वाटून घेतलं आणि टमाट्याची सेपरेट प्युरी करून घेतली, दोन्ही सेपरेट सेपरेट केलेलं आहे. आणि इथं जास्त झूम झालं आहे कारण माझ्या लक्षातच नव्हतं, मी असं उभा व्हिडिओ घेतला होता वाटतं तिथं, ते पण आडवा केल्यामुळं जरा झूम झाले जास्तच. तर बघा इथं फोडणी टाकली आहे मी. पहिल्यांदा जे कांद्याचे ते पेस्ट केली होती त्याची अगोदर तेलात टाकून घेतलं, चांगलं हलवलं आणि नंतर वरून टमाट्याची पेस्ट टाकून घेतलेली. तर ह्याला चांगलं म्हणजे जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आणि नंतर मग ह्याच्यात सगळं ॲड करायचं, म्हणजे धने पावडर, काळा तिखट थोडंसं, लाल तिखट थोडंसं, मीठ, जे बी कोणते मसाले वापरतात आपण ते, पनीर मसाला, सगळे मसाले वापरायचे. आणि नंतर मग चांगलं अजून त्याला तेल सुटत तर शिजू द्यायचं भाजीला. हे तर तुम्हाला वाटतं असेल ही कढई, तुम्ही प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये कढई बघताय आमचे की कढई काळीच असेल, ह्याने घासतच नाहीत का, कशी काळी दिसते, असं तसं वाटतं माणसाला बघितल्याच्यानंतर, पण तसं काही नाही आहे. कारण हे कढई हँडलमची आहे आणि ह्या कढईचा कलरच काळा पडलेला आहे, कारण हँडलमच आम्हाला ते काळं लागलेलं आहे. कढई तशी खूप जाड आहे, छान आहे कढई, फोडण्या वगैरे टाकायचं म्हणल्यावर, पण ते काळा कलर आहे त्यामुळे ते कलर म्हणजे किती वेळ घासला तर ती काळीच कढई दिसते त्यासाठी, आणि फोडणी टाकल्यावर तर अजून जास्त काळी होते. म्हणून म्हणलं की तुम्हाला सांगावं, कारण ह्या आधी तुम्हाला कढईबद्दल कधी सांगण्यात आलं नव्हतं, म्हणून म्हणलं आज सांगावं. तर इथं ना आज म्हणजे शुक्रवारचा व्हिडिओ आहे ना, बाजार होता आमच्या, तर बाजारातून समोर मटकी आणली होती, त्यातलेच थोडे 2-4 वाटाण्याचे दाणे काढून ह्यात टाकले होते मी फोडणीमध्ये आणि नंतर पनीर टाकली. तर बघा पनीरची भाजी वगैरे सगळी झाली आहे, काकूचं जेवण पण झालं, अण्णा पण डबा घेऊन गेले मगाशी. तर आता इथं माझी देवपूजा चालू आहे. मी तुम्हाला तर माहिती आहे, मी आधी कधी पण अन्नाचा डबा जर असला ना, अन्नाचा समोसा, तर आधी मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग देवपूजेची तयारी करते, कारण देवपूजेला उशीर लागतो त्यासाठी. तर आज कलश कसा मांडायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवले होते, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये एवढं व्यवस्थित समजत नाही, त्यामुळे आज दाखवते. तर हा नारळ तुम्हाला का दाखवते, तर हे बघा, ह्या नारळाला फक्त माझ्या हिशोबानं 1.5 ते 2 महिने झाले असतील. मला बी एवढं काय फिक्स लक्ष नाही, 1.5 ते 2 महिने झाले असेल फक्त. तर एका ताईने मला सांगितलं होतं की आमच्या नारळाला 4 ते 6 महिने झालं, अजून पण कोंब आलं नाही. एक एक जण म्हणतात की 1.5 वर्ष झालं, 1 वर्ष झालं, एवढे एवढे दिवस झालं, 8 महिने झालं, पण आमचा नारळ काही उगवतच नाही, तुमचेच कसे नारळ उगवतात? असं म्हणजे प्रत्येकाचे म्हणजे घराणं असतात म्हणायचं नारळाच्या बाबतीत. कारण प्रत्येकाला वाटतं की आपला कळसाचा नारळ हा उगवावा वाटतो प्रत्येकाला. कारण असं म्हणतात की ज्यांच्या घरी नारळ उगवतो त्यांचा संसार असं झाडासारखा हिरवागार फुलतो असं म्हणतात. एक एक जण म्हणतात, मी ऐकले कोणाचं तरी, तर तेच तुम्हाला सांगते मी. त्यामुळे आपण जेव्हा कळस मांडतो तर तो कळसाचा जो नारळ आहे ना तो उगवावा लवकरात लवकर, म्हणजे आपल्यासाठी चांगला असतं, आपल्या घरासाठी असं म्हणतात. जसं जसं नारळ मोठा होईल तसं तसं आपलं घर त्या नारळासारखं फुलत चलतं हिरवगार असं म्हणतात. त्यासाठी तर ह्या नारळाला माझ्या फक्त 1.5 महिना ते 2 महिने झाला असेल माझ्या हिशोबानं. कारण पहिला नारळ ज्या होता ना ते माझा खूप मोठा झाला होता. तर तो नारळ एका ताईला दिला होता मी, तर त्याच मला सांगत होते की आमचा नारळ उगवला नाही, तुमचा कसा एवढा लवकर उगवतो म्हणून. तर हे बघा, रोज आपण देवपूजा मी पुढे तर सांगितलेलं आहे सेल्फीमध्ये पण, तर इथं पण तुम्हाला सांगते की असं रोज मी पाण्यात ठेवत असते देवपूजा जोपर्यंत आपली चालू आहे तोपर्यंत. रोजच्या रोज नारळ भिजवायचा, कळसातलं पाणी नाही बदललं तरी चालतंय, फक्त नारळ रोजच्या रोज वल्ला करायचा. आणि हे बघा, कळसामध्ये मी काय काय टाकले, हळदी कुंकू, 1 रुपया, सुपारी, थोडेसे अक्षिदा आणि त्या प्लेटात पण तांदूळ घेतलेत. कारण कलश कधी पण असं जमिनीवर ठेवायचा नसतो, खाली तांदूळ वगैरे काहीतरी ठेवून त्यावर कलश मांडायचा असतो. आणि पानं मी स्वस्तिकच्या झाडाचे पानं घेतलेत आज, कारण समू शाळेत गेले आणि पानं दुकानातून आणायला घरी कोणी नाही आहे, त्यासाठी बिना पानाचा म्हणलं कलश कसा मांडायचा त्यासाठी. तर मी प्रत्येक वेळेस आपल्या खायचेच पानं वापरत असते कलशासाठी, पण ह्यावेळेस फुलाचे पानं वापरलेत, पण असो कोणता पण चालतंय. तर हे बघा कोंब किती छान आले, वरून पण आणि खालून पण दोन्ही पण कोंब.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज आहे शुक्रवार. शुक्रवारचा मी देवीचा अभिषेक करत असते. तिन्ही देवींचा आहे बघा, हिचा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करायचा आहे. आणि आज कळस कसा मांडायचा आहे पण तुम्हाला दाखवलेलं आहे मागाच्या व्हिडिओमध्ये. आणि ना माझा नारळ ना किती मला वाटतं 1.5 ते 2च महिने झाला असेल, तो नारळ किती लवकर उगवला आहे बघा. एक एक बायकांचे म्हणजे बायका म्हणतात की मला माझा नारळ लवकर उगवत नाही असं तसं, तुमचाच कसा उगवतो, 6 महिने झाला आम्ही ठेवला आहे उगवलाच नाही असं तसं बोलतात बायका. त्यांच्यासाठी मी आज हा व्हिडिओ केलेला आहे आणि त्यांच्यासाठीच ते दाखवलेला आहे. कळस म्हणजे कळस कसा मांडायचा, कसा ठेवायचा देवीच्या नावावर, हे पण म्हणजे केलेल्या व्हिडिओमध्ये दाखवले होते. पण ते तो शॉर्ट व्हिडिओ होता. शॉर्ट व्हिडिओमध्ये पण बघून समजलंच असेल, पण म्हणलं की आज पण दाखवता आणि कसं तोंडानं सांगू म्हणजे लवकर समजेल तुम्हाला. त्यामुळे आज पण डबल एकदा शुक्रवारचा कळस मांडलेला आहे. आणि माझा शुक्रवार असतो, वैभव लक्ष्मीचा शुक्रवार नाही, दुसऱ्या देवींचे शुक्रवार असतो. तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येक देवीचा वार मंगळवार शुक्रवार असतो. त्यामुळे शुक्रवार धरते एक टाईम जेवण करून दुपारचं, दुपारी जेवण करायचं. आणि जर शुक्रवारी देवीचा अभिषेक करायचा, पुन्हा कळस तांब्या जो आपण मांडलेला असतो त्यातले पाणी बदलायचं मंगळवारी शुक्रवारी, रोज नाही पाणी बदलत मी. आणि असं सांगितलं ना बायकांना काय वाटतं, आमच्या मागं कामं असतात, आम्ही रानात जातो, आमच्या एवढा होत नाही, असं तसं म्हणतात बायका. त्यामुळे काय आटस आहे येऊन जाऊन फक्त शुक्रवारी किंवा मंगळवारी आठवड्यातून एक दिवस पण पाणी बदललं तरी चालते, रोज पाणी बदलायची पण गरज नाही. मी शुक्रवारी आणि मंगळवारी बदलते का तर मी घरी असते, रानात जाणाऱ्या बायकांना होत नाही. मग त्यांनी काय करायचं, फक्त शुक्रवारीच एक एक दिवशी फक्त पाणी बदलायचं देवीच्या नावावर जर असला तर. तसं तर कळस देवीचाच असतो, प्रत्येक देवाला कळस असतोच, पण आता जस्तीची भावना असते कोणकोणत्या देवानं मानतो कळस, कोणकोणत्या देवानं मानतो कळस, असं असतं प्रत्येकाची भावना कोणत्या कोणत्या देवावर. पण माझा तर ना येडेश्वरी देवीचा आहे. तुम्हाला तर माहिती आहे येडेश्वरी देवीवर माझी किती श्रद्धा आहे. आणि मी तिच्यासाठी म्हणजे जे बी काय देवधर्म करते तिच्यासाठीच करते. आणि तुम्हाला एक माझं माहिती आहे का, मी ब्लाऊज पण कट करायले ना तर त्याच्यावर अगोदर मी देवीचं नाव टाकत असते. एक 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 दोन गिरायकांना पाहिलं पण असेल माझ्या गावातले, एका कस्टमरनं येऊन मला सांगितलं पण की तुमची खूपच श्रद्धा आहे वाटतं देवीवर, आणि माझ्या ब्लाऊजवर येडेश्वरी देवीचं नाव टाकलेलं होतं आपल्या ह्यानं पेननं. तर तसं तर मी प्रत्येक गिरायकाला म्हणजे दिसून ये अशा हिशोबानं टाकत असते, पण एका गिरायकाला गेलं पण ती काय म्हणली नाही, तिला उलट भारी वाटलं की माझ्या ब्लाऊजवर नाव आलं म्हणून. तर असो, तशी माझी म्हणजे येडेश्वरीवर खूप श्रद्धा आहे पहिल्यापासून. त्यामुळे माझा जे कळस आहे तो देवीचा कळस आहे. आणि जर शुक्रवारी मी अभिषेक करते म्हणलं ते पण अभिषेक तुमच्यासोबत शेअर करू. तसं तर पौर्णिमे दिवशी पौर्णिमेचाच व्हिडिओ, हां पौर्णिमेचा व्हिडिओ टाकला होता, त्यात शॉर्ट व्हिडिओ केले होते, त्यात मी शेअर केलं होतं तुम्हाला. पण आज शुक्रवार आहे म्हणून आज पण शेअर करू म्हणलं थोडं थोडं, जास्त काही नाही, जास्त केलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि मला मेन सांगायचं होतं की माझा नारळ 2 महिन्यात फक्त उगवला आहे. कोंब आलं तुम्ही तर पाहिलेच, तो तो कसं काय उगवला. तर आपण जेव्हा देवपूजा करतो ना, तर देवपूजा जेव्हा आपली चालू होते तेव्हा एका पातेल्यात किंवा कशात पण पाणी घ्यायचं वेगळं सेपरेट, आणि आपली जोपर्यंत देवपूजा होत ना तोपर्यंत तो नारळ पाण्यात ठेवायचा रोजच. आणि जेव्हा आपली देवपूजा होईल तेव्हा तो नारळ पाण्यातून काढायचा आणि कळसावर ठेवायचा. ह्यात काय एवढा आटाच नाही की हो बाबा लईच वेळ लागेल असं तसं. आता देवपूजाला तर तुम्हाला जेवढा काय 5 मिनटं 10 मिनटं 20 मिनटं काय टाईम लागेल तेवढ्या टाईमात तो नारळ त्या पाण्यात भिजून निघतो आरामशीर चांगला. आणि रोज जर तुम्ही देवपूजा करताना नारळ पाण्यात ठेवला ना, महिन्या ते 1.5 महिन्यामध्ये तुमचा नारळ नाही उगवला तर मग मला सांगा तुम्ही कमेंट करून. पण माझ्या तर नारळाला फक्त 1.5 ते 2 महिने झाला असेल माझ्या हिशोबानं, म्हणजे 1.5 महिना वाटायला लागले, पण 2 महिने झाले असतील काय माहिती आमच्या म्हणजे. आणि मी ह्या नारळ उगवला ना, आमच्यात शेत नाही, त्यामुळे मी काय करते, ज्यांना शेत आहे ना त्यांना तो नारळ देत असते. आणि तो नारळ असा नाही द्यायचा, कारण आपला देवीच्या नावावर नारळ तो नारळ आपण ठेवलेला असतो. त्यामुळे काय करायचं, ज्यांना तो नारळ न्यायचा आहे त्यांना सांगायचं की देवीचा म्हणजे मान देवीला द्या आणि नंतर नारळ उचलून न्या. म्हणजे मान काय, आपलं ब्लाऊज पीस, नारळ, 11 रुपये, 21 रुपये, पान सुपारी, असं सगळं वटीचं सामान वगैरे आणून ठेवायचं इथं देवापाशी. देवीला हळदी कुंकू व्हायचं आणि तो नारळ उचलून न्यायचा. तसं गेल्या वेळेस नारळ तुम्ही पाहिला असेल माझ्या पहिल्याच्या व्हिडिओमध्ये की किती मोठा नारळ झाला होता. तर तो पाहून एका ताईने नेला आहे माझ्याकडून तो नारळ. तर त्यांनीच ब्लाऊज पीस वगैरे घालून देवीची वटी भरून तो नारळ नेला उचलून. तर त्याच मला म्हणत होत्या की माझा नारळ 4-5 महिने झाला अजून कसा उगवला नाही, तुमचाच कसा उगवतो. म्हणून म्हणलं की चला आज व्हिडिओ करू आणि तुम्हाला दाखवू पण माझ्या नारळाला किती लवकर कोंब आलेला आहे. 2 महिन्यात तर माझ्या नारळाला कोंब आलेला आहे. तर देवपूजा करताना फक्त नारळ काढायचा आणि पाण्यात ठेवायचा. आणि तुम्ही असं पण करू शकता, देवपूजा केलेलं जे पाणी उरतं त्या पाण्यात पण नारळ ठेवला 5-10 मिनटं तरी चालतो. पण रोज नियमानं नारळ वल्ला करून मांडायचा. कळसातलं पाणी काढायची गरज नाही, फक्त त्या पाण्यामध्ये नारळ ठेवा 5 मिनटं रोजचा. नारळ पूर्ण चांगला भिजला का मग उचलायचा आणि आपल्या कळसावर ठेवायचा. तर मग तुमचा नारळ उगवेल. तेच मला सांगायचं होतं. तर चला आता मला अभिषेक करायचा आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवेल, कारण मी एकटीच आहे घरी, कॅमेरा धरायला कोणी नाही, त्यामुळे तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवेल. तर चला.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
इथं बघा देवीचा अभिषेक चालू आहे. इथला तर मी आवाज घेतलाच आहे, पण मध्येच म्हणलं की आपण पण बोलू, म्हणजे सांगेल तुम्हाला की श्रीसुक्तम वगैरे म्हणलंय, पण श्रीसुक्तमचे जे कडवं आहेत ना ते फक्त पहिले दोन आणि शेवटचे दोन घेतलेत, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यासाठी नवार्णव मंत्र आणि श्रीसुक्तम हे दोन म्हणत म्हणत मी अभिषेक केलेला आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नवार्णव मंत्र म्हणत म्हणत अभिषेक करायचे देवीला. आता माझ्यात ही 3 देवी आहेत, येडेश्वरी देवी, आपली तुळजापूरची तुळजाभवानी आणि आपली अन्नपूर्णा देवी आहे. तर तिघीचा संघच अभिषेक करत असते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
दोन्ही आवाज घेतले सोबत, म्हणजे ते पण आवाज यावा आणि माझा पण आवाज यावा त्यासाठी.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
तर असं इथं मी प्रत्येक शुक्रवारी अभिषेक करत असते मी देवीचा आपल्या, कारण की आपली कुलदेवी हा देवी आहे, तिची सेवा आपल्या करणं भागच असतं, त्यासाठी सेवा चालू आहे माझी.
आणि श्री सुक्तम एक. हरि ओम हिरण्यवर्णं सुवर्णरजतस्त्रजां चंद्रा हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो मे आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी.
तर असं तुम्हाला जर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. छान वाटला तर कमेंट करा, नाही वाटला तरी कमेंट करून सांगा मला की असं असं झालं आहे, असं झालं, तसं काही सांगा काहीतरी त्यासाठी.
ऐश्व्या हिरण्ये वेन्दायो गामेश्वः पुरुषानहं ये सूची प्रयत्नो भूत्वा जुहुताज्मन्महं सूक्तपञ्चदशञ्च श्रीकामसतन्त जपयन्त.
तर मी आता व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हे बघा देवीला नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. आणि हे बघा आजची देवपूजा माझी. कसं मला उठायला उशीर होतो, उठायच्या अगोदरच सगळे फुलं वगैरे घेऊन जातात बायका, पण असो ते पण देवालाच वाहणार आहेत, त्यामुळे मग जाऊ द्या, काही नाही एवढं फुलं नसले तरी चालतं, देव म्हणत नाही मला रोजच फुले वाहा म्हणून, त्यामुळे तर असो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर श्री स्वामी समर्थ.